बघा काय बातमी आहे राज्यातील शिक्षण क्षेत्रात कंत्राटी पद्धत आणण्याचा प्रयत्न शासनाकडून सुरू झाला आहे याचा फटका ग्रामीण भागातील एकोणतीस हजारहून अधिक शिक्षक तसेच एक लाख पंच्याऐंशी हजार विद्यार्थ्यांना बसणार आहे राज्यातील सुधारित शिक्षक संचमान्यता आणि कंत्राटी शिक्षक भरतीच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली या दोन्ही निर्णयाची अंमलबजावणी रद्द करण्यासाठी राज्यभरातील सर्व शिक्षक संघटना एकवटल्या आहेत पंचवीस सप्टेंबरला सामूहिक रजो आंदोलन करीत प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा एक शिक्षक होणार आहेत त्या शिक्षकासोबत एक निवृत्त कंत्राटी अतिरिक्त शिक्षक नेमला जाणार आहे त्यामुळे राज्यातील पंधरा हजार शाळांमधील सध्या कार्यरत असलेल्या एकोणतीस हजार सातशे सात शिक्षकांच्या नोकरीवर गदा येणार आहे केंद्राच्या बालकांचा केंद्रांच्या बालकांचा शिक्षण हक्क कायद्यानुसार लहान मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवता येणार नाही ना, मात्र या कायद्याचे पायमूल्य होणार असल्याचा आरोप शिक्षक हे धोरण राबवून ग्रामीण भागातील शाळा बंद करण्यासारखाचा सरकारचा डाव आहे भविष्यात समूह शाळा सुरू करण्याची सुरुवात आहे ग्रामीण भागातील मुलांच्या शैक्षणिक भवितव्याशी खेळण्याचा घाट सरकारने घातला आहे राजे राज्याध्यक्ष महाराष्ट्राच्या प्राथमिक शिक्षक परिषद शासनाच्या धोरणाचा शिक्षक संघटनेने विरोध केला आहे सर्व संघटनांच्या समन्वय समितीची बैठक शनिवारी पुणे येथील शिक्षक भवने ते पार पडली बैठकीत शासनाच्या भूमिकेवर विचारविनिमय केला या धोरणाचा विचार करण्याचा एक मुख्य निर्धार बैठकीत घेतला शासनाच्या निर्णयामुळे ग्रामीण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी फटका बसणार त्यामुळे शासकीय शाळांचा दर्जा घसरण्याची भीती आहे तर बघ अशा प्रकारे आ, या धोरणाला शिक्षक संघाने विरोध दर्शवून पंचवीस रोजी आंदोलनाचा इशारा दिला आहे तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल एवढं आवड लाईक करा शेअर करायला बसू नका धन्यवाद